अध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुक्यामध्ये एक वेगळा पॅटर्न किंवा स्वरूप निर्माण करण्याचं काम आणि त्या निर्माण करण्याच्या कामातून पंढरपूर टॅलेंट सर्च परीक्षेचं जे आयोजन केलं होतं, त्या आयोजन केलेल्या परीक्षेचा बक्षीस वितरण समारंभ चे सन्माननीय अध्यक्ष ज्ञानप्रसाद अकॅडमीचे प्राध्यापक व्ही डी परिचारक सर, या कार्यक्रमासाठी सन्माननीय उपस्थित राहिलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गादेगावचे असणारे माजी सरपंच महादेव अण्णा बागल सर, शिक्षक संघटनेचे सन्माननीय नेते शेखर कोरके सर, इतर सर्व मान्यवर हेडगे हे हेगडे संजय हेगडे सर, व्यासपीठावर दीपज्योतीचा असणारा सर्व स्टाफ, ज्यांना अत्यंत एक आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला तो माझा असणारा विद्यार्थी विजय जोळेकर सर, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं की एखादी संस्था स्थापन करीत असताना किती कष्ट करावे लागतात, त्या असणारे संस्थेचे स असणारे संस्थापक किरण बेंगारे सर आणि पंढरपूर तालुका आणि सोलापूर जिल्ह्यातून आलेले सर्व पालक, बंधू भगिनींनो, विद्यार्थी मित्रो, नेहमी असं म्हणलं जातं, success did not come to the windfall, it's come to the burning to the midnight oil. एखाद्या विद्यार्थ्याला यश हे तात्काळ किंवा आपोआप येत नसतं. ते यश निर्माण करण्यासाठी त्याला रात्रीचा दिवस करावा लागतो, पराक्रमाची करा प पराक्रमाची पराकाष्ठा करावी लागते, त्याला अभ्यास करावा लागतो. मी निश्चितपणे शिवाजीराव शिंदे सरांचं अत्यंत मनापासून आभार मानतो की विविध बाजार बाजार या स्पर्धेच्या युगामध्ये, वेगवेगळ्या स्पर्धेच्या युगामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा भरवल्या जातात. त्यांचा असणारा आवाका किंवा त्यांचा असणारा फी पाहिल्यानंतर पाचशे किंवा सहाशे रुप सहाशेच्या भर जास्त त्या ठिकाणी फी उपलब्ध असते. परंतु पंढरपूर तालुक्यामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये शंभर ते दीडशे रुपयामध्ये हा अशा प्रकारचा कार्यक्रम किंवा अशा प्रकारचा टॅलेंट हंट म्हणजे बुद्धिवान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांचा सत्कार करण्याचं काम एक मोठं योग योगदान शिक्षण क्षेत्रामध्ये शिवाजीराव शिंदे आणि त्यांच्या असणाऱ्या परिवाराचा आणि असणाऱ्या सर्व वृत्तमानपत्राचा आहे. कारण काय, एखादा कार्यक्रम घ्यायचा झालं तर त्याला किती कष्ट करावे लागतात हे आपल्याला कदाचित माहीत असतं, परंतु अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजन करून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेपर्यंत ती योजना घेऊन जाणं आणि ते योजना विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवणं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये शिवाजीराव शिंदे सर आणि त्यांच्या असणाऱ्या सर्व स्टाफचा त्या ठिकाणी उल्लेख त्या ठिकाणी करावा लागेल. बंधू भगिनींनो, की स्पर्धा परीक्षा स्पर्धा परीक्षा प्रत्येकाला वाटतं आपला मुलगा I A S व्हावा, कलेक्टर व्हावा, त्या दृष्टीने आपली वाटचाल वाटचाल चालू वाटचाल आहे. आणि त्या वाटचालीचा जर पाया जर भक्कम असेल, ह्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जर विद्यार्थ्यांचा जर पाया भक्कम असेल तर निश्चितपणे आपले ध्येयाकडे आपली वाटचाल हे होतच असते. तो पाया भक्कम करण्याचं काम हा निश्चितपणे ह्या पंढरपूरमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी या परीक्षेच्या माध्यमातून होत आहे. पहा, तुमच्या विद्यार्थ्यांचा चेहऱ्यांचा चेहऱ्यावरचा आत्मविश्वास पाहिल्यानंतर मला असं वाटतं की जगाच्या असणाऱ्या विविध असणाऱ्या स्पर्धेमध्ये आपली मुलं निश्चितपणे आपल्या शाळेचं, आपल्या पालकाचं, आपल्या असणाऱ्या गुरुजनांचं नाव कमवल्याशिवाय राहणार नाही. इतका आत्मविश्वास या स्पर्धेच्या माध्यमातून, या या टॅलेंट टॅलेंटांच्या माध्यमातून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षकामध्ये निर्माण करणे करण्याचं काम त्या ठिकाणी या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून होत आहे. या गोष्टीनं आपल्याला सांगतो, शाळेमध्ये ज्यावेळी विद्यार्थी, पालकांच्या अपेक्षा मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत की प्रत्येक पालकाला वाटतं की माझा हा विद्यार्थी चांगल्या प्रकारे I A S व्हावा, I P S व्हावा, एम पी सीमध्ये नायब तहसीलदार व्हावा, उपजिल्हाधिकारी व्हावा, नीटमध्ये त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे गुणदान करावे, ते गुणदान त्या ठिकाणी मिळवावे आणि चांगल्या प्रकारे मेडिकलला किंवा इंजिनिअरला ॲडमिशन व्हावं, अशा प्रकारे प्रत्येक पालकाची स्वप्न आहे. ती स्वप्न जर साकार करायची असेल तर तो पाया जर आपण जो भक्कम जी आत्ता आपण जी सुरुवात केलेली आहे ती खरोखरच पालकांचा त्या ठिकाणी अत्यंत मनापासून सर्व पालकांचं त्या ठिकाणी त्या शाळेचं, जिल्हा परिषद शाळा असतील, खाजगी शाळा असतील, त्या सर्व असणाऱ्या शाळेंचं मी मनापासून कौतुक किंवा अभिनंदन करतो की त्या विद्यार्थ्याला संधी देणं. मी नेहमी असं सांगतो, एखादा हिरा एखादा हिरा त्या भिंतीच्या कोपऱ्यामध्ये लपलेला असतो, त्या हिऱ्याला जर संधी दिली तर तो हिरा चमकत असतो. मी पालकांचं कौतुक करतो, आपल्या जो हिरा आहे, आपला जो मुलगी आहे किंवा मुलगी आहे, त्या हिऱ्याला संधी देण्याचं काम त्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या प्रकारे आपण केलेलं आहे. कारण का, unless you can try you cannot get this. एखादी गोष्ट आपल्याला मिळवायची असेल त्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात. ते कष्ट करण्याचं सामर्थ्य लहानपणापासून जर त्या विद्यार्थ्यामध्ये निर्माण केलं तर निश्चितपणे मोठ्यापणे ते विद्यार्थी आत्मविश्वासाने विविध असणाऱ्या स्पर्धा परीक्षेला जाऊ शकतात. अशा प्रकारचा आत्मविश्वास असणाऱ्या असणाऱ्या स्पर्धेतून निर्माण होतो. अत्यंत चांगल्या प्रकारची ही स्पर्धा, या स्पर्धेच्या युगामध्ये निश्चितपणे आपण आपल्या असणाऱ्या मुलाला एक ध्येय, टार्गेट, एखादं ध्येय जर देऊन जर त्या विद्यार्थ्याची वाटचाल किंवा त्या मुलाची जर वाटचाल केली तर निश्चितपणे आपली असणारी मुलं किंवा असणारा मुलगा त्या इच्छी इच्छित असणाऱ्या ध्येयापर्यंत वाटचाल करीत असतात. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक वाटसरू होता, एक वाटसरू होता आणि वाटसरू आपल्या असणाऱ्या वाटेने तो चाललेला होता आणि वाटेने चाललेला होता, त्याला ध्येय त्या ठिकाणी माहीत नव्हतं. मग त्याला एक ठिकाणी मंजिरी भेटते, मंजिरी म्हणजे मांजर. तो वाटसरी चालत असतो आणि ते मंजिरी भेटल्यानंतर तो माणूस त्या ठिकाणी त्या असणाऱ्या मंजिरीला म्हणतो की हा रोड कुठे जातो? त्यावेळी ती मंजिरी त्याला म्हणते की तुला कुठे जायचं आहे?
त्यावेळी माणूस त्या त्या ठिकाणी रागाने म्हणतो, तुला काय करायचं आहे, मी कुठं का जाईना. त्यावेळी ती मंजिरी त्याला म्हणते, तू कोणत्याही मार्गाने जा, त्या ठिकाणी कुठंतरी केव्हा तरी कोणत्या तरी ठिकाणी तू पोचशील. परंतु तुम्हाला मी निश्चितपणे हा पोचणे हा मार्ग नव्हे, परंतु आपल्या मुलाला जी ध्येय दिलेले आहेत, जे एम दिलेलं आहे, ते एमच्या दिशेनं वाटचाल जर आपल्या असणाऱ्या असा लहानपणापासूनच त्या ठिकाणी निर्माण निर्माण केली तर एक चांगल्या प्रकारचा आत्मविश्वास त्या विद्यार्थ्यामध्ये निर्माण होतो. मी परत एकदा शिवाजीराव शिंदे सर त्यांच्या असणाऱ्या सर्व असणाऱ्या वृत्तमानपत्रातल्या असणाऱ्या सर्व टीमचं मी मनापासून कौतुक करतो. अशा प्रकारचा कार्यक्रम जिल्हा परिषद शाळा असेल किंवा खाजगी शाळा असेल, त्या शाळेच्या शाळेला एक संधी देऊन एक शंभर किंवा पन्नास रुपयामध्ये जे संधी देऊन या ठिकाणी तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर एक व्यासपीठ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी होतं आहे. आणि खरोखर शिवाजीराव, आपलं मनापासून शिक्षण विभागाच्या वतीनं मी अभिनंदन करतो. मी सांगली जिल्ह्यामध्ये जवळजवळ चौदा वर्ष काम केलेलं आहे, परंतु अशा प्रकारच्या कमी फीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना संधी देण्याचं काम हे या ठिकाणी होतं आहे. मी परत एकदा पालकांचं अत्यंत मनापासून त्या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो. यश अपयश हा एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. एखाद्या विद्यार्थ्याचा तिसरा क्रमांक आला तर नाराज व्हायचं नाही, किंवा एखादा विद्यार्थ्याचा प्रथम क-, प्रथम क्रमांक आला तर यशानं उंच उडी घ्यायची नाही, परंतु त्याचे त्या मुलाचे पाय जमिनीवर ठेवायचे. या जमिनीवर पाय ठेवले की निश्चितपणे आपल्या त्या ध्येयाला, ते उत्तुंग ध्येयाला ते गाठ त्या विद्यार्थ्यांची होते. कारण का पालकांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर अत्यंत मोठ्या प्रमाणे मोबाईलची सम-, समस्या मी या ठिकाणी सांगतो. एक आमचं दाम्पत्य या ठिकाणी ब-, एक द-, लेंगरे दाम्पत्य या ठिकाणी बसलेलं आहे. बंधू भगिनींनो, त्या असणाऱ्या एक सांगतो, या दाम्पत्याचं काम तीनशे पासष्ट दिवस शाळा त्या ठिकाणी चालवलेली आहे विदाऊट मोबाईल. ज्या घरामध्ये मोबाईल असेल, ज्या घरामध्ये मोबाईल दिला जातो त्या घरामध्ये त्या ठिकाणी मुलं अत्यंत त्या मोबाईलच्याच नादी लागतात. त्यामुळे मोबाईलपासून अवॉइड, मोबाईलपासून जर वेगळ्या प्रकारे त्या मुलाला जर दूर दूर ठेवलं तर निश्चित चांगल्या प्रकारे आपल्या असणाऱ्या विद्यार्थ्याला एक न्याय देण्याचं काम किंवा व्यासपीठ देण्याचं काम असणाऱ्या शाळा स्तरावर किंवा असणाऱ्या विविध असणाऱ्या स्पर्धेच्या युगामध्ये होईल. कारण का if you have faith, if you have faith you can do anything in your life. जर विद्यार्थ्यामध्ये तुम्ही जर आत्मविश्वास निर्माण केला, जर आत्मविश्वास निर्माण केल्यानंतर त्या विद्यार्थ्यामध्ये सर्व काही करू शकतो इतका आत्मविश्वास असणाऱ्या ह्या स्पर्धेच्या माध्यमातून, या असणाऱ्या विविध स्पर्धेच्या माध्यमातून शिवाजी शिंदे सर आणि त्यांच्या परिवारां परिवारानं केलेलं आहे. मी परत एकदा पंचायत शिक्षण समितीच्या वतीनं सर्व असणाऱ्या पालकांचं.